राजकीय विरोधक असलेल्या फडणवीस खडसेंच्या भेटीची मोठी चर्चा. सागर बंगल्यावर रात्री झालेल्या भेटीची चर्चा. विकास कामांवर चर्चा झाल्याची खडसेंची माहिती. राहुल सोलापूरकरांविरोधात पुण्यात आंदोलन. Uddhav Thackeray गटाचं सोलापूरकरांविरोधात आंदोलन. शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानं रोष. मुंबईत गनिमी काव्यानं आंदोलन करणार, मनोज जरांगे यांचा इशारा. मराठ्यांशी गद्दारी कराल तर फळं भोगायला लागतील, जरांगेंनी ठणकावलं. हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांची आत्महत्या. देहू गावावर दुःखाचा डोंगर. शिरीष महाराज मोरे तुकाराम महाराजांचे 11वे वंशज. दिल्लीत 70 जागांसाठी मतदान. विधानसभा निवडणुकीत 699 उमेदवार रिंगणात. 1 वाजेपर्यंत 33.30% मतदानाची नोंद. पंतप्रधान मोदींचं महाकुंभमेळ्यात शाही स्नान. साधू संतांशी मोदी साधणार संवाद.